या हल्ल्याच्या पाठीमागे भारताचा हात असून भारत अफगाणिस्तानच्या मदतीनं या हल्ल्यांना मदत करत आहे. हे सर्व भारताचंच एक षडयंत्र आहे. बलूच बंडखोरांना अफगाणिस्तानात सुरक्षित आश्रय मिळतोय असं म्हणत स्वतःवरती संकट असतानाही या देशानं भारताला बोलायची संधी सोडलेली नाही. आता हा देश कोणता हे काही वेगळं सांगायला नको. हा देश आहे अर्थातच पाकिस्तान. आणि हे वक्तव्य केलंय पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचे सल्लागार राणा सनाउल्लाह यांनी. बलुचिस्तान आर्मीनं पाकिस्तानची चांगलीच खोड मोडली आहे. आता नेमकं काय आहे हे प्रकरण आणि या बलुचिस्तानच्या आर्मीचा इतिहास काय, पाकिस्तान आणि बलुचिस्तान हाडाचे वैरी का आहेत, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बलुचिस्तानात जाफर एक्सप्रेसवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याविरोधात पाकिस्तानी सैन्याकडून सुरू असलेलं ऑपरेशन पूर्ण झाले. जवळपास तीस तास चाललेल्या या ऑपरेशनमध्ये बलोच लिबरेशन आर्मीच्या सगळ्या तेहतीस बंडखोरांना मारल्याचा दावा पाकिस्तानी सैन्यानं केलाय. पाकिस्तानात सैन्याचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी ऑपरेशनबद्दल माहिती देताना सांगितलंय की या कारवाईत फ्रंटियर कॉर्प्सचे चार सैनिक शहीद झाले. एकवीस प्रवाशांचा आधीच मृत्यू झाला होता. तिथं नेमकं रान का पेटलं, अचानक पाकिस्तानी प्रवाशांवर हल्ला का केला आणि Baloch Liberation Army आहे तरी काय, हा संघर्ष आताच पेटलाय का की त्याला मोठा इतिहास आहे, हे आपण जरा सविस्तर जाणून घेऊया. मंगळवारी पाकिस्तानातील अशांत बलुचिस्तान प्रांतात बलुचिस्तान बंडखोरांनी सुमारे पाचशे प्रवाशांना घेऊन पेशावरला जाणाऱ्या जाफर एक्सप्रेसवर हल्ला केला. ही ट्रेन त्यांनी हायजॅक केली होती. त्यामुळे लष्करासोबत तणावपूर्ण संघर्ष निर्माण झाला. बोलान परिसर डोंगराळ असल्यानं लोहमार्गावर बोगदे आहेत. जाफर एक्सप्रेस एका बोगद्यात असताना हा हल्ला झाला. ट्रेन सकाळी नऊ वाजता क्वेटाहून निघाली होती. सगळ्यात आधी बलूच अतिरेक्यांनी बोगदा क्रमांक आठ वरील रेल्वे ट्रॅक उडवून दिला. त्यामुळे एक्सप्रेस रुळावरून घसरली. यानंतर दहशतवाद्यांनी जाफर एक्सप्रेसवर गोळीबार केला. यामुळे एक्सप्रेसचा वेग कमी झाला. दरम्यान या घटनेत मोटरमन गंभीर जखमी झाला. गोळीबारानंतर बलुचिस्तानमधील अतिरेक्यांनी ट्रेनचा ताबा घेतला. बंडखोरांच्या हल्ल्यांच्या चिंतेमुळे बलुचिस्तानमधील ट्रेनमध्ये सामान्यतः सुरक्षा कर्मचारी असतात. पाकिस्तानी सैन्यानं जमिनीवर हल्ला केला आणि हवाई बॉम्ब हल्ला करून प्रत्युत्तर दिलं. तरीही अतिरेक्यांनी लष्कराच्या जमिनीवरील कारवाईवर ताबा मिळवला. त्यावेळी पाकिस्तानच्या सहा जवानांना ठार मारलं होतं. आतापर्यंत तीसहून जास्त जणांचा मृत्यू झालाय. त्यातच पाकिस्तानी सैन्य, I am आयचे अधिकारी, अँटी टेररिस्ट स्क्वॉडचे अधिकारी प्रवास करत असलेल्या ट्रेनलाच हायजॅक करण्यात आल्यानं पाकिस्तानमध्ये खळबळ उडाली होती. आता हे हल्ले नेमके होत आहेत कशासाठी, तर स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीसाठी. पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान आर्मीकडून अशा घटना घडवून आणल्या जात आहेत.
आता ही बलुचिस्तान आर्मी नेमकी आहे तरी काय, तेही जाणून घेऊया. बलुचिस्तान हा पाकिस्तानच्या नैऋत्य भागातील सर्वात मोठा प्रांत आहे, जो प्रामुख्यानं वाळवंटी प्रदेश आहे. नैसर्गिक संसाधनांनी समृद्ध असूनही हा प्रांत विकासाच्या बाबतीत अत्यंत मागासलेला राहिलाय आणि याला मुख्य कारण म्हणजे पाकिस्तान. बलूच लोक अनेक दशकं पाकिस्तान सरकारविरुद्ध असंतोष व्यक्त करत आलेत आणि त्यांच्या ऑटोनॉमीसाठी लढा देत आहेत. याचसाठी बलुचिस्तान आर्मीची स्थापना झाली आहे. Balochistan लिबरेशन आर्मी ही एक सशस्त्र बंडखोर संघटना आहे, जी दोन हजार साली स्थापन करण्यात आली. ही संघटना पाकिस्तानपासून बलुचिस्तानला वेगळं राष्ट्र बनवण्यासाठी कार्यरत आहे. बीएलएचा उगम एकोणीसशे सत्तरच्या दशकातील बलूच राष्ट्रवादी चळवळीमध्ये सुरू झाला होता, पण ती ऑफिशियली दोन हजार नंतर अधिक ऍक्टिव्ह झाली. पाकिस्तानच्या लष्करी दडपशाहीला उत्तर म्हणून या संघटनेची निर्मिती झाली आहे. बीएलए मध्ये सुमारे सहा हजार बंडखोर सहभागी आहेत. ही संघटना मुख्यतः बलूच समुदायातील बुगटी, मेंगल, मारी गटांशी संबंधित आहे. यामध्ये माजी पाकिस्तानी सैन्यातील काही सैनिक आणि लष्करी प्रशिक्षण घेतलेले गनिमी काव्याच्या तंत्रात प्रवीण असलेले लोक देखील सामील आहेत. ही संघटना स्थापन झाल्यापासून पाकिस्तानवर अनेक हल्ले झालेत. बीएलए गुरिल्ला युद्ध शैलीचा अवलंब करते. या हल्ल्यांची उद्दिष्ट म्हणजे पाकिस्तानी लष्कर, सुरक्षा दल, सरकारी प्रतिष्ठानं आणि चीनी प्रकल्प ही आहेत. दोन हजार अठरा साली बलुचिस्तानमधील चीनी वाणिज्य दूतावासावर हल्ला झाला. पुढे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पाकिस्तान स्टॉक एक्सचेंजवर हल्ला केला, जिथे चीनी इन्व्हेस्टर्स मोठ्या प्रमाणावर गुंतले होते. दोन हजार एकवीस मध्ये क्वेटा येथील सेरेना हॉटेलवर या आर्मीकडून हल्ला करण्यात आला, जिथेही चीनी अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये कराची विद्यापीठावर हल्ला झाला, जिथे आत्मघाती स्फोटद्वारे चीनी नागरिकांना टार्गेट करण्यात आलं होतं. आता प्रश्न हा उरतो तो म्हणजे बलुचिस्तानला पाकिस्तानपासून स्वतंत्र का व्हायचंय? तर बलुचिस्तान हा पाकिस्तानमधील सर्वात मोठा पण सर्वात मागासलेला प्रांत आहे. इथे गॅस, तेल, कोळसा, तांबे, सोनं आणि युरेनियम सारखी नैसर्गिक संपत्ती मोठ्या प्रमाणात आहे. पण पाकिस्तान सरकार आणि चीनी कंपन्या त्याचा उपयोग स्वतःच्या फायद्यासाठी करतायत. बलुचिस्तानमधून निघणाऱ्या प्राकृतिक वायूचा मोठा हिस्सा कराची आणि लाहोरसाठी वळवला जातो, पण स्थानिक लोक गॅसशिवाय राहतायत. ग्वादर बंदर आणि चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर प्रकल्पामुळे बलूच लोकांचं विस्थापन होतंय आणि त्यांना रोजगार मिळत नाहीये. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्य आणि डिटेक्टिव्ह एजन्सीज मोठ्या प्रमाणावर जबरदस्तीनं लोकांना गायब करतायत. एकोणीसशे सत्तर पासून हजारो बलूच नेते, कार्यकर्ते आणि तरुण गायब झालेत किंवा सैन्य कारवाईत ठार झालेत.
पाकिस्तान सरकार बलूच लोकांना त्यांच्या संस्कृती, भाषा आणि अधिकारांपासून वंचित ठेवतंय. पाकिस्तान सरकार बलूच लोकांना त्यांच्या मूळ बलूच भाषेऐवजी उर्दू शिकण्यास भाग पाडतंय. पाकिस्तानमध्ये बलूच संस्कृती आणि परंपरा जाणीवपूर्वक दडपल्या जात आहेत. पाकिस्तानच्या संसदेत बलुचिस्तानचा आवाज दुर्लक्षित केला जातोय. बलुचिस्तानच्या रिसोर्सेसवर कंट्रोल असूनही बलूच लोकांना पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन मिळतच नाही. बलुचिस्तानमध्ये शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधांची कमतरता आहे, जी पाकिस्तान सरकार दुर्लक्षित करते. या सगळ्या गोष्टींमुळे बलुचिस्तानला पाकिस्तानपासून वेगळं व्हायचंय. बीएलए आणि इतर बलूच संघटना पाकिस्तानवर दबाव टाकण्यासाठी हल्ले करतायत. त्यांचा उद्देश पाकिस्तानी प्रशासनाला बलुचिस्तानच्या समस्यांकडे लक्ष देण्यास भाग पाडणं हा होता. चीननं ग्वादर बंदर विकसित करून मोठी गुंतवणूक केली आहे, पण त्याचा बलूच लोकांना काहीच फायदा नाही. त्यामुळे बीएलए चीनी नागरिक आणि प्रकल्पांवर हल्ले करतात. यामुळेच पाकिस्तानमधील जाफर एक्सप्रेस ट्रेनवर झालेला हल्ला हा चीन्यांसाठी रेड सिग्नल आहे. यामुळे भारताच्या शत्रू असलेल्या पाकिस्तानची पाकिस्तानच्या अंतर्गत असलेल्या शत्रूकडूनच घाबरगुंडी उडवण्यात आली आहे. पाकिस्तान बलुचिस्तानला कधीच पूर्ण अधिकार देण्यास तयार नाही, म्हणूनच बीएलए सारख्या संघटना पाकिस्तान विरोधात हल्ले करतायत. बलुचिस्तानचा संघर्ष हा केवळ पाकिस्तान विरोधात नसून त्यांच्या अस्तित्वाच्या हक्कांसाठी लढण्याचा संघर्ष आहे. जर पाकिस्ताननं बलूच लोकांवर होणारा अन्याय आणि अत्याचार थांबवला नाही तर हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. हा संघर्ष जर तीव्र झाला तर त्यात पाकिस्तान वाहून जाईलच, पण त्याचबरोबर चीनलाही घेऊन जाईल हे नक्की. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? पाकिस्तानमधील हे हल्ले बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर थांबतील का? आणि मुळात पाकिस्तान सरकार बलूचला पाकिस्तानपासून वेगळं करणार का? या हल्ल्यानं पाकिस्तानची घाबरगुंडी मात्र उडाली आहे, पण आता पाकिस्तानची पुढची ॲक्शन काय असेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.